पश्चिम महाराष्ट्रासह मराठवाड्यामध्ये पाणी टंचाईचं तीव्र असं संकट आलेलं दिसतंय. उजनी धरणामधला पाणीसाठा साधारणतः घटलेला दिसतोय. पुणे, सोलापूर, नगर, धाराशिव या सगळ्या लोकांची चिंता आता वाढतीये. मराठवाड्यामध्ये सुद्धा दुष्काळाच्या झळा बसतायत आणि पाणी टंचाईचं सावट अधिकाधिक गडद होत आहे. संभाजीनगर, जालन्यामधल्या अनेक गावांना टँकरच्या माध्यमातून पाणी पुरवठा होतोय. तर ही महत्त्वाची अपडेट आपण बघतोय. पश्चिम महाराष्ट्रासह मराठवाड्यासाठी ही महत्त्वाची बातमी आहे, कारण पाणी टंचाईचं भीषण असं संकट आता अधिकाधिक तीव्र होताना दिसतंय. उजनी धरणामधल्या पाण्याचा साठा सुद्धा घटलेला दिसतोय यंदाच्या वर्षामध्ये. जानेवारीचा महिना सध्या सुरू आहे, त्यामुळे उन्हाळा म्हणजे मे महिना येईपर्यंत हे संकट जे आहे ते अधिकाधिक भीषण होत जाईल अशी परिस्थिती सध्या तरी बघायला मिळते. अनेक गावं जी आहेत पश्चिम महाराष्ट्रामधली आणि त्यासोबतच मराठवाड्यातली, या गावांना आतापासूनच टँकरच्या माध्यमातून पाणी पुरवठा केला जाताना दिसतोय. त्यामुळे जसजसे महिने पुढे जातील तसतसं हे पाणी टंचाईचं संकट अधिकाधिक भीषण रूप धारण करताना दिसेल. पुणे, सोलापूर, नगर आणि धाराशिवकर या सगळ्यांची चिंता आता वाढताना दिसते. पाण्याचं भीषण असं दुर्भिक्ष जाणवतंय. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्र असेल आणि त्यासोबतच मराठवाडा सुद्धा या सगळ्यांची तहान आता कशी काय भागवायची असं संकट आणि असा प्रश्न सुद्धा प्रशासनासमोर असणार आहे. सध्या तरी टँकरच्या माध्यमातून पाणी पुरवठा केला जातोय, मात्र आता हा पाणी पुरवठा कधीपर्यंत पुरेल आणि हे पाणी पुरवठा कधीपर्यंत करणं शक्य असेल या सगळ्याबद्दल प्रशासनाला पुनर्विचार करावा लागणार आहे.